पुण्यात मुलींच्या हॉस्टेलमध्ये दारूच्या बाटल्यांचा खर्च व सिगारेटचा ढीक विद्याचे माहेर घर म्हणून ओळखले जाणारे पुणे शहर सध्या नको त्या कारणांनी चर्चेत आलंय शहरात गुन्हेगारी अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत अशातच आता पुण्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला असून सावित्रीबाई फुले विद्यापीठात शिकणाऱ्या मुलीकडून मोठ्या प्रमाणात मद्यपान आणि धूम्रपान केला जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय गेल्या वर्षभरापासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ वेग विद्या हे वेगवेगळ्या नकारात्मक गोष्टींसाठी चर्चेत आहे मुलांच्या वसतीगृहात गांजा सापडणे विद्यापीठ परिसरात अवैधरित्या तंबाखू विक्री होणे इत्यादी अनेक घटना सातत्यानं घडत आहेत आता पुन्हा एकदा असाच एक गंभीर प्रकार समोर आला असून विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहात मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन होत असल्याचं उघडकीस आलं आहे वसतिगृहात राहणाऱ्या एका विद्यार्थिनीनं या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही त्यानंतर संबंधित विद्यार्थिनीना प्रभारी कुलसचिव आणि कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व घटनाक्रम सांगितलाय सगळ्यात महत्वाचं मुलींच्या वसतिगृहाच्या गेटवर बायोमॅट्रिक उपकरण आहेत असं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू आणि इतर नशेच्या गोष्टी आत कशा जातात असा सवाल आता उपस्थित होतोय मागील जुलै महिन्यापासून माझ्या रूममेट्स दारू पितात सिगारेट तोडतात अंमली पदार्थांचं सेवन करून त्रास देत होत्या त्यांच्या या व्यसनांमुळे मला मायग्रेनचा त्रास झाला असून माझा मानसिक शारीरिक छळ करण्यात आला या मुलींकडून अश्लील शिविगाळ करण्यात आली असं या मुलीनं म्हटलंय या त्रासाला कंटाळून पीडित मुलीनं वारंवार तक्रार केली होती मात्र पीडित व्यक्तीला न्याय देण्याऐवजी वे ज्या व्यक्ती विद्यार्थिनी अन्याय केला त्या विद्यार्थ्यांच्या प्राध्यापकांनी मिळत व्यक्तींवरती दबाव आणण्याचं काम केलं जात आहे असा आरोप करण्यात येत आहे याबाबत एबीपी न आक्रमक भूमिका घेतली असून या सर्व प्रकारावर चौकशी समिती गठीत करण्याची कुलगुरूंना विनंती करत आहोत या सर्व प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी ही मागणी करण्यात आली आहे